गोंदिया जिल्ह्यातील अत्यंत दुर्गम, जंगलाळ आणि नक्षलवादग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झासीनगर यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत ऐतिहासिक यश संपादन करत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. जिथे पक्के रस्ते नाहीत, नेटवर्क नाही, सोयीसुविधांचा अभाव आहे, अशा परिस्थितीतही झासीनगर शाळेने आधी केंद्रातून आणि नंतर तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवून जिल्ह्यात शैक्षणिक क्रांतीचा नवा अध्याय लिहिला आहे. या प्रेरणादायी यशामागे मुख्याध्यापक रमेश गायकवाड आणि सर्व शिक्षकवृंदांची अथक मेहनत, नियोजन आणि विद्यार्थ्यांवरील समर्पण भावना आहे. सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे ही शाळा आज जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. जंगलाच्या कुशीतून ज्ञानाचा प्रकाश, दुर्गम भागातून थेट प्रथम क्रमांक, झासीनगर शाळेने उंचावली जिल्ह्याची मान. ही शाळा आज केवळ गावाची नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याची शैक्षणिक ओळख बनत आहे. सरकारी शाळा ही मागे नाही तर तीच भविष्य घडवणारी शक्ती आहे, हे झासीनगर शाळेने सिद्ध करून दाखवले आहे. शिक्षणाची मशाल दुर्गम भागात पेटवणाऱ्या झासीनगर शाळेला सलाम. आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा जिल्हा प्रमुख.
मी रमेश किसन गायकवाड, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा झाशीनगर या ठिकाणी उच्चश्रेणी मुख्याध्यापक या पदावर एक जुलै दोन हजार चौदा पास चौ चोवीसपासून या ठिकाणी मी कार्यरत आहे. माझ्या शाळेची मागल्या वर्षीची पटसंख्या दोनशे बावीस होती, या वर्षीची पटसंख्या दोनशे चौदा आहे. माझ्याकडे एकूण आता आम्ही सात लोक आहोत मला घेऊन, आणि एक नवीनच अपंग समावेशी शिक्षणामध्ये विशेष शिक्षक म्हणून जॉईन झालेले आहेत एक जानेवारीला. असे आठ शिक्षक आमच्याकडे कार्यरत आहेत. शाळेच्या बाबतीत बोलायचं झालं तर ही आदिवासी बहुल शाळा, पूर्वी तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे येण्या जाण्यासाठी कठीण असं रस्ते होते, पण आज थोडीशी अवस्था बरी आहे. पुनर्वसित गाव आहे आणि त्यामुळे सोयीसुविधांचा अभाव या गावाला असतो.
सर, तुम्ही ज्या तुमच्या जेवढी तुम्ही इथं मेहनत घेतली या शाळेमध्ये आ मुख्याध्यापक असता, ह्या गावाबद्दल म्हणजे तुम्हाला सर काय वाटलं आणि तालुक्या लेवलपर्यंत तुम्ही नेलं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल या शाळेसंबंधात?
आम्ही डिसेंबरमध्ये शासनाचं लिंक आली होती, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये सगळ्यांनीच सहभाग नोंदवायचं असं सगळं महाराष्ट्र शासनाचं पत्र होतं आणि सगळ्यांना नोंदवायचं होतं. आम्ही पण त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला. आणि जेव्हा माझ्या सगळ्या स्टाफनी टुर्नामेंटचा काळ होता तो झाल्यानंतर असा विचार केला की बाबा आपण नोंदवली तर आहे याच्यावर आणि जर आपण भाग घेतला तर कसं होईल, काय करता येईल, आणि त्या दृष्टिकोनातून मग सगळे माझे टीम कामाला लागली. याच्यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि संपूर्ण बाडी, ग्रामपंचायतचे सरपंच मॅडम आणि संपूर्ण बाडी आणि गावातलील जे शिक्षणप्रेमी आहेत त्यांची सगळ्यांची मदत घेऊन आम्ही या कामाला पूर्णत्वास नेलं आहे.
सर, तालुक्यापर्यंत तुमचा सहवास कसा राहिलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
तालुक्यामध्ये जात असताना प्रथम केंद्राची तपासणी होते. त्या ठिकाणी केंद्र प्रमुख श्री लंजे सर यांनी तपासणी केली. तपासणीनंतर तालुक्यामध्ये आता केंद्रामध्ये एकच शाळा आहे एक ते सातची, त्याच्यामुळे आमच्या शाळेचाच त्या ठिकाणी नंबर आला केंद्रातनं. आणि तालुक्यात गेली असं जेव्हा आम्हाला माहीत झालं तेव्हा तालुक्याच्या दोनदा तपासण्या झाल्या. प्रथम सन्माननीय गटशिक्षणाधिकारी श्री बागडे साहेब, लंजे साहेब विस्तार अधिकारी, भानाडकर साहेब विस्तार अधिकारी यांची टीम सुरुवातीला तालुकास्तरीय तपासणीमध्ये येऊन गेली. आणि त्यानंतर आमच्या अर्जुनी मोरगाव पंचायत समितीच्या खंड विकास अधिकारी सन्माननीय पल्लवीताई वाडेकर मॅडम यांनी आपली चमू घेऊन परत या शाळेची तपासणी केली. आणि तपासणीअंती असं लक्षात आलं मॅडमच्या बोलण्यावरून की त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. काही अडचणी आल्या, आम्हाला दुर्गम भागात असल्यामुळे बऱ्याच गोष्टी अर्जुनी मोरगाव किंवा नवेगाव बांधवरून आणाव्या लागतात, त्याच्यामुळे त्या अडचणी आल्या. पण माझ्याकडे तीन नवीन शिक्षक जॉईन झाले आहेत मागल्या वर्षी चोवीसला, तीन जुने थोडेसे रमलेले शिक्षक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा समन्वय घडवून हे काम आम्ही तडीस नेलं आहे.